ढाबा स्टाईल मसाला पापड बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक शेव, बारीक चिरलेला टोमॅटो, चाट मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पापड. एका मोठ्या कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, त्यात आपण आता पापड तळून घेऊयात छान. गॅस आपण मध्यम आचेवर ठेवूयात आणि दोन्ही बाजूनी छान व्यवस्थित असा पापड आपण तळून घेऊयात. तेल जास्तही तापू द्यायचं नाही, नाहीतर पापड लवकर लाल होतो. पापड आपला तळून झालेला आहे. हे बघा, छान असा पापड तळला गेलेला आहे. आता आपण करूया त्याचा मसाला पापड. त्याच्यावरती घालूया थोडासा कांदा. सगळीकडे आपण पसरून घेऊयात तो कांदा. त्याच्यावर घालूयात आता थोडासा टोमॅटो. सगळीकडे पसरून घेऊयात तो टोमॅटो. आता घालूयात कोथिंबीर. सगळीकडे पसरून घेऊयात ती सुद्धा. आता घालूयात त्याच्यावरती बारीक शेव. त्याच्यावरती घालूयात चाट मसाला. आपला ढाबा स्टाईल मसाला पापड तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. Thank you.